करतो. सीआयटी जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. जर तुम्हाला जमलं तर पाठीमागे म्हणू शकता. लाल सलाम, लाल सलाम, सिटू संघटनेला लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, सिटू संघटनेला लाल सलाम. सिटूचा वर्धापन दिवस खास, संघर्ष आमचा लाल झेंड्याचा राज, कामगार चळवळीला लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, सिटू संघटनेला लाल सलाम. हिरा हातोडा लाल निशान झेंडा आमचा लाल, नाही त्यात जात धर्म रक्त आमचा लाल, त्या शहीद वीरांना लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, सिटू संघटनेला लाल सलाम. सिटू संघटना स्थापन दिवस कामगार आनंद खास, न्याय हक्कासाठी लढा तुम्ही क्रांती होईल वास. कॉम्रेड छगन साबळेला लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, सिटू संघटनेला लाल सलाम, सिटू संघटनेला लाल सलाम. क्रांतिकारी उद्धव भवलकर वीर लढाऊ थोर, भांडवलशाहीच्या विरोधात लढे तो योद्धा वीर, त्या नेत्या वीराला लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, सिटू संघटनेला लाल सलाम. ओ संघटनेतील लढाऊ नेते वारसा चालविल पुढे खाते, नवतरुण कार्यकर्ते महिला लढाऊ वीर नेते, कॉम्रेड गोरख हे लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, सिटू संघटनेला लाल सलाम. आता कॉम्रेड जे मंचावरील आपले थोर असे वीर आहे त्यांना सुद्धा लाल सलाम करतो पवाड्याच्या स्वरूपामध्ये. क्रांतिकारी मंडळ थोर देवी लढाऊ वीर, सिटू संघटना माय बाप रे दादा हो धीरे धीरे दीदी, सिटू संघटना माय बाप रे दादा हो धीरे धीरे दीदी, मंचावरील मंडळी थोर देवी पुढारी वीर, सिटू संघटना माय बाप रे दादा हो धीरे धीरे दीदी, सिटू संघटना माय बाप रे दादा हो धीरे धीरे दीदी. दिवस वर्धापनात खास बसले कामगार बंधू खास, न्याय हक्कासाठी लढा रे दादा हो धीरे धीरे दीदी, न्याय हक्कासाठी लढा रे दादा हो धीरे धीरे दीदी.
मंडळी थोर, देवी नर पुढारी वीर, सिटू संघटना माय बाप रे दादा हो धीरे धीरे दीदी. सिटू संघटना माय बाप रे दादा हो धीरे धीरे दीदी. वर्ग संघर्ष आत्मसर्वीस, कामगाराची एकजूट खास, कामगार कर्मचारी न्यायासाठी लढा रे दादा हो धीरे धीरे दीदी. सोडून गेले नेते पुढारी, लढावीर त्याचे भारी, त्यांना क्रांतिकारी लाल सलाम रे दादा हो.